लाडकी बहीण योजनेमार्फत केवायसी करणं सुरू झालेलं आहे आणि जर तुम्ही केवायसी नाही केली तर तुमचे पंधराशे रुपये येणं बंद होऊन जाईल आणि केवायसी करण्यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही केवायसी करू शकता. आता ही केवायसी तुम्ही मोबाईल मधून घर बसल्या कशी करायची तेही एका मिनिटाच्या आत पाहूया. यासाठी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला यायचं आहे लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती. हा व्हिडिओ तुम्ही युट्यूबवरती पाहत असाल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटून जाईल. इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर तुम्ही फक्त केवायसी अशी कमेंट करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर पिन कमेंट चेक करा, तिथे वेबसाईटची लिंक भेटून जाईल. तर स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती तीन डॉट दिसतील, यावर क्लिक करा आणि हा जो डेस्कटॉप साईट मोड आहे ऑन करून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे अशा प्रकारे ही माहिती दिसणार आहे. तर हाय क्वालिटी व्हिडिओ पहा, म्हणजे सविस्तर माहिती दिसेल. ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर लाभार्थ्याचा आधार नंबर म्हणजे तुमचा स्वतःचा महिलेचा आपल्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकायचा आहे. हा कॅपचा कॅपचा काय असतो इथे बघा, सात दोन आठ सहा तीन एक असे अंक दिसत आहेत. तुम्ही जेव्हा करणार तेव्हा वेगळे दिसतील आणि हे अंक जशाच्या तसे या ठिकाणी टाकायचे आहेत आणि मी सहमत आहे यावर टिक करा आणि ओटीपी पाठवा यावर क्लिक करा. आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी ओटीपी गेला असेल, तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे आणि तुमची केवायसी होऊन जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं, आजपासूनच केवायसी सुरू झालेले आहे, त्यामुळे प्रत्येक लाडकी बहीण येथे केवायसी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे वेबसाईटवरती लोड आहे, ओटीपी सेंड होत नाही काही वेळा आणि काही वेळा केवायसी करायला अडचणीत आहे. दोन महिने मुदत आहे. किती? दोन महिने मुदत आहे. अठरा सप्टेंबर पासून सुरू झालेलं आहे तर अठरा नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे शासन निर्णयात काय सांगितलं आहे, ज्या दिवशी शासन निर्णय जाहीर झाला आहे त्या दिवसापासून पुढील दोन महिने, म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी शासन निर्णय जाहीर झाला तर पुढचे अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी तुम्ही करू शकता. त्यामुळे घाई गडबड करू नका, आरामाने तुम्ही अशा प्रकारची केवायसी घर बसल्या मोबाईल मधून करू शकता, पण केवायसी करावीच लागेल. आता ज्यांनी नारी शक्ती ऍप मधून फॉर्म भरला असेल ते सुद्धा वेबसाईट वरूनच केवायसी करू शकता आणि ज्यांनी वेबसाईट वरून फॉर्म भरला असेल ते सुद्धा केवाय वेबसाईट वरूनच फॉर्म भरू शकता. ज्यांनी अंगणवाडी मार्फत फॉर्म भरला असेल ते सुद्धा याच वेबसाईट वरून फॉर्म भरू शकता. लक्षात ठेवा, काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा आणि वेबसाईटचा एरर येत असेल तर कमेंट्स करण्याचं काम नाही. दोन तीन दिवस थांबा, त्यानंतर वेबसाईट चालू होऊन जाणार आहे. दुसरी काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी कम्प्युटर वर्ल्ड सेंटरला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.